नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे कोणाला गाय खरेदी करायची असेल त्यांनी लोणी मार्केट येथे संपर्क करू शकता. खात्रीशीर गाय खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, संपर्क नंबर 7057085002 व 7709542584. आपल्याकडे तुम्हाला HF क्वालिटीच्या व सर्व क्वालिटीच्या गायी खरेदी करून मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा व एक वेळा अवश्य भेट घ्या. खात्रीशीर व योग्य दरात गाय खरेदी करून मिळेल.